वाहन चालकांची करण्यात आली नेत्र तपासणी. रस्ता सुरक्षा सप्ताहांतर्गत RTO विभागाकडून विविध कार्यक्रमांचे आयोजन. 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी या कालावधीत रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येत असून या अभियानाअंतर्गत उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे अपघात टाळण्यासाठी विविध जनजागृतीपर कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. buldhana येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात वाहन चालकाचे नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आले. पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांच्या अध्यक्षतेखाली स्कूल बस समितीचा आढावाही घेण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अप्पर पोलीस अधीक्षक बाबूराव महामुनी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी आशिष पवार, मुख्याधिकारी गणेश पांडे, शिक्षणाधिकारी सिद्धेश्वर काळुसे उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी रस्ता सुरक्षा संबंधी मार्गदर्शन केले. दरम्यान नागरिकांनी आपले वाहन चालवताना वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे असे आवाहन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी प्रसाद गाजरे यांनी BCCNच्या माध्यमातून केले आहे.
नमस्कार. 15 जानेवारी ते 14 फेब्रुवारी या एक महिन्याच्या दरम्यान रस्ता सुरक्षा जनजागृती अभियान उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बुलढाणातर्फे राबवले जात आहे. याच्यामध्ये आपण विशेषतः शाळा, महाविद्यालय याचे जे विद्यार्थी आहेत तर यांना रस्ता सुरक्षाबाबत जनजागृती अभियान राबवणार आहोत. तिथे जाऊन व्याख्यान वगैरे आमचे अधिकारी देणार आहेत. याचसोबत हेल्मेट करता जनजागृतीकरता हेल्मेट रॅली आयोजित केली जाणार आहे. याचसोबत आपल्या भागामध्ये जे काही बैलबंड्या आहेत किंवा ट्रॉली आहेत तर ह्या रात्रीच्या अंधारामध्ये दिसत नसल्यामुळे अपघात होतात, तर ते अपघात टाळण्याकरता त्यांना रिफ्लेक्टिव्ह टेप लावण्याची मोहीम राबवली जाणार आहे. याचसोबत तालुका स्तरावरती रस्ता सुरक्षा अभियानाबाबत जनजागृती मोहीम राबवली जाणार आहे. सोबतच जे काही टॅक्सी चालक आहेत, बस चालक आहेत, ट्रक ड्रायव्हर आहेत यांची नेत्र तपासणी करून ज्यांना चष्मे लागतील त्यांना ते शासनातर्फे मोफत चष्मे वाटप देखील या महिन्यामध्ये केलं जाणार आहे.